पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कृष्ण स्तुती. ओम श्री कृष्ण स्तुती. संत कवी श्रीधर स्वामी नाझरेकर यांच्या पांडव प्रताप या सुविख्यात ग्रंथाच्या तेविसाव्या अध्यायातील ओवी क्रमांक एक ते नऊ या श्री कृष्ण स्तुतीपर अशा ओव्या सार्थ गात वाचत आहेत ह भ प दिनकर तथा श्री दिनकर रंगराव महाडिक, मुक्काम पोस्ट इटकरे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे भव पंकजोद्भव पाकशासन सदा वंदिती ज्याचे चरण, चार सहा अष्टादश गुण ज्याचे वर्णिती सर्वदा. सृष्टी रचना करता ब्रह्मदेव इंद्र हे ज्याच्या चरणांना सदैव वंदन करीत असतात. चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे ज्याचे गुण वर्णन करतात. जो यदुकुल तिलकावतंस अनक दुंदुभी मानस हंस, लीला विग्रही आदि पुरुष देवकी तनय जगदात्मा. जो यदुकुळाचा भूषणावह मुकुटमणी आहे, जो वसुदेवाच्या अभिमानसीचा राजहंस आहे, जो मूर्तिमंत लीला आहे, आदि पुरुष अर्थात अरंभीचा पुरुष असून जो देवकीचा पुत्र आहे, जो संपूर्ण विश्वाचा आत्मा आहे.
नंद हृदयारविंद मिलिंद निज भक्त चित्त चातक जलद भैमी नयनाब्जानंद प्रकाशक मित्र जो. जो नंद राजाच्या हृदयाच्या कमलावरील भ्रमर आहे, जो स्वतःच्या भक्ताच्या चित्तरूपी चातकाचा मेघ आहे, रुक्मिणीच्या नयन कमळांना आनंद देणारा असा जो प्रकाशक सूर्य आहे. भवगज विदारक कंठीरव मुचुकुंद उद्धारक रमाधव कंस चाणूर मर्दक करुणार्णव अभिनव जलद वर्ण जो. मायारूपी हत्तीस विदारून टाकणारा जो सिंह आहे, मुचकुंद महाराजांचा उद्धार करणारा जो रमापती आहे, कंस चाणुरास ठार करणारा जो दयेचा सागर आहे, जो अभिनव मेघ वर्ण आहे. उग्रसेन मानस विषाद हरण शिशुपालांतक वृष्णी कुलभूषण अनंत कल्याणदायक पितवसन शरणागत कुलीश पंजर जो. जो उग्रसेन महाराजांच्या मनीचे दुःख हरण करणारा आहे, जो शिशुपालाचा अंत करणारा वृष्णीच्या कुलाचा भूषण आहे, जो अनंत कल्याणकारी असून ज्याने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, जो शरणागतांच्या कुळाचे कवच आहे. जनन मरण विपिन कृशान दानव कुलराशी निकृंतन नख मुकुरी ज्याचे मीन केतन कोट्यानुकोटी बिंबले. जो जन्म मरणाचे अरण्य जाळून टाकणारा अग्नी आहे, जो राक्षस कुलाचे समूहच्या समूह नष्ट करणारा आहे, ज्याच्या नखांच्या दर्पणात मदनाची कोट्यानुकोटी प्रतिबिंबे दिसतात.
माया चक्र चालक पुराण पुरुष, लावण्यामृत सागर मनोहर वेश, सच्चिदानंद पंढरीश, मधुमुर नरक भंजन जो. जो या मायामय विश्वचक्राचा चालक आहे, जो अति प्राचीन आदिम पुरुष किंवा सर्व पुराणातील पौराणिक असा जो पुरुष आहे, जो अजरामर सौंदर्याचा सागर आहे, ज्याचा वेश मनोहर आहे, जो सतचित्त आनंदमय असा पंढरीचा ईश्वर आहे, जो मधु मूर नरकासूर या राक्षसांना ठार करणारा आहे, जो दशावतार चरित्र चालक, तो हा पांडुरंग पांडव पालक, पंडू स्नुषा लज्जा रक्षक, लीला कौतुक दावितसे. दहा कार्यकारणी अवतारात दहा स्वचरित्र चालक असा जो आहे तोच हा पांडवांचा प्रतिपालन करता आहे. पंडू नृपतीची सून अर्थात द्रौपदी हिच्या अब्रूचे रक्षण करून लाज राखणाराही हाच आहे. स्वलीला कौतुकाने दाखवीत असतो. भूवैकुंठ पांडुरंग नगर, चंद्रभागा मानस सरोवर, राजहंस तू श्रीधर, अत्युदार जगदात्मा. या पृथ्वी तलावरचे वैकुंठ पांडुरंग नगर अर्थात पंढरपूर होय. चंद्रभागा नदी ही मानस सरोवर आहे. त्यामधील श्रीधरा तू राजहंस आहेस. तू अत्यंत उदार असून संपूर्ण विश्वाचा आत्मा आहेस.
याप्रमाणे श्रीधर स्वामी नाझरेकर विरचित श्री पांडव प्रताप या अजरामर ग्रंथातील तेविसाव्या अध्यायाच्या प्रारंभीच्या श्रीकृष्ण स्तुतीपर अशा नऊ ओव्या अर्थासह समाप्त झाल्या. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त. ओम तत्सत.